नवरा बायकोचं नातं म्हटलं की थोडं रुसणं फुगणं आलंच, रोज थोडंसं भांडण आणि कधी कधी एखाद्या छोट्याशा गोष्टीने नात्यात गोडवाही येतो. आजची माझी कविताही तशीच आहे. शब्दात काही खास नाही, पण भावना खरी आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की ऐका आणि कमेंट करून सांगा कशी वाटली. नमस्कार, स्वागत आहे मनस्पंदमध्ये. कवितेचं नाव आहे अन् म्हणतो तुझ्याशिवाय मला करमत नाही. घरात बसणं जीवावर येते, मग बाहेर जायची असते तुला फार घाई. घरात बसणं जीवावर येते, मग बाहेर जायची असते तुला फार घाई. अन् म्हणतो तुझ्याशिवाय मला करमत नाही. अन् म्हणतो तुझ्याशिवाय मला करमत नाही. दिवसभरात तुझा एकही फोन येत नाही. दिवसभरात तुझा एकही फोन येत नाही. विचारलं तर सांगतो वेळ मिळाला नाही. दिवसभरात तुझा एकही फोन येत नाही. विचारलं तर सांगतो वेळ मिळाला नाही. आणि म्हणतो तुझ्याशिवाय मला करमत नाही. 2 मिनिटात येईल असं सांगून जातो. 2 मिनिटात येईल असं सांगून जातो, पण दिवसभरही येत नाही. आणि म्हणतो तुझ्याशिवाय मला करमत नाही. काम झाल्याशिवाय तुला घरचा रस्ताही दिसत नाही. काम झाल्याशिवाय तुला घरचा रस्ताही दिसत नाही. आणि म्हणतो तुझ्याशिवाय मला करमत नाही. संध्याकाळची आवराआवर झाल्यावर तुझ्याजवळ बसावंसं वाटतं, तुझ्याशी बोलावंसं वाटतं, पण तुझं मात्र मोबाईलमध्ये लक्ष असतं. दोन शब्दही तू माझ्याशी नीट बोलत नाहीस. आणि म्हणतो तुझ्याशिवाय मला करमत नाही. आणि म्हणतो तुझ्याशिवाय मला करमत नाही. इकडून तिकडून थोडा वेळ मिळतो. इकडून तिकडून थोडा वेळ मिळतो, पण मध्येच तुझ्याशी बोलायला कुणी येतं, त्यातच तुझा वेळ जातो. इशाऱ्यातून सांगतो मी त्यांना बोलवलं नाही. इशाऱ्यातून सांगतो मी त्यांना बोलवलं नाही. आणि म्हणतो तुझ्याशिवाय मला करमत नाही. मी तुला फोन केला तर म्हणतो कामात आहे, थोड्या वेळाने कर, आता वेळ नाही. मी तुला फोन केला तर म्हणतो कामात आहे, थोड्या वेळाने कर, आता वेळ नाही. आणि म्हणतो तुझ्याशिवाय मला करमत नाही.
आजची गोष्ट परवा सांगतो, म्हणतो सांगायचं विसरलो होतो, पण आता सांगितले की नाही, अन् म्हणतो तुझ्याशिवाय मला करमत नाही. एखादी वस्तू तुला सांगितली तर आणायची आठवणच तुला राहत नाही. एखादी वस्तू तुला सांगितली तर आणायची आठवणच तुला राहत नाही आणि म्हणतो तुझ्याशिवाय मला करमत नाही. कॉर्नरवरून फोन करतो, घरी येत आहे, काय आणायचं आहे का? कॉर्नरवरून फोन करतो, घरी येत आहे, काय आणायचं आहे का? आणणं तर दूर, पण तूही लवकर पोहोचत नाही आणि म्हणतो तुझ्याशिवाय मला करमत नाही. बाहेर जायचं म्हटलं तर तुझ्याकडे रिकामा वेळ राहत नाही. बाहेर जायचं म्हटलं तर तुझ्याकडे रिकामा वेळ राहत नाही आणि म्हणतो तुझ्याशिवाय मला करमत नाही. आणि म्हणतो तुझ्याशिवाय मला करमत नाही. तुलाही माझ्याशी बोलावंसं वाटतं ना? तुलाही माझ्याशी बोलावंसं वाटतं ना? मग बोलत का नाही? आणि म्हणतो तुझ्याशिवाय मला करमत नाही. तुझ्याशिवाय मला करमत नाही हा एकच शब्द बोलतो. तुझ्याशिवाय मला करमत नाही हा एकच शब्द बोलतो, दुसरं काहीच तुझ्या तोंडून निघत नाही आणि म्हणतो तुझ्याशिवाय मला करमत नाही. आणि म्हणतो तुझ्याशिवाय मला करमत नाही. धन्यवाद.